हॅलो छोटे मित्रांनो, आज आपण इयत्ता पहिलीची 21वी कविता पाहणार आहोत, मराठीची भोपळा. तुम्ही लहानपणी भोपळ्याची गोष्ट ऐकलीच असेल ना, चल रे भोपळ्या टुन्नुक टुन्नुक. तसंच हा एक तुम्हाला छोटीशी छानशी कविता आहे, आपण पाहूया. एक होता भोपळा, त्याला आला खोकला, खोकून खोकून थकला, फटकन फुटला. काय म्हणलंय? एक होता भोपळा, त्याला आला खोकला आणि तो खोकला मग त्याच्यातल्या ह्या बिया काय होत्यात, बाहेर पडल्यात. आणि मग बिया बाहेर पडल्यानंतर त्याच्या आतमध्ये काहीच राहत नाही मांस, मग तो काय होतो, फुटून जातो. आता खाली काय सांगितलेले ते पाहूया आपण. भोपळ्याच्या बिया रानभर झाल्या, पाऊस पडताच तरारून आल्या. म्हणजे काय, आता भोपळा काय वरती झालाय, खोकला ना, खोकल्यानंतर त्याच्या बिया सगळ्या बाहेर पडल्यात, तो फुटून गेलाय. मग जेव्हा पाऊस पडेल ना, त्याच्या बिया खाली जमिनीवर पडलेल्या आहेत, त्या माती पडून म्हणजे त्याच्यावर माती जाऊन येऊन लोकांनी काय होईन, जमिनीच्या खाली जातील आणि त्याला पावसाच्या पाण्याने मातीमध्ये काय होईन, कोंब फुटन आणि त्याचा एक काय होईन, तरारून म्हणजे वेल तयार होईन आणि तो असा बाहेर त्याचं झाड तयार होईन. आता खाली काय सांगितलंय ते पाहूया आपण. भोपळ्याचे वेल वाढत गेले, भोपळ्याच्या वेलांना भोपळे आले. भोपळ्याचे वेल कसे असे वाढत गेले वरती आणि भोपळ्याच्या वेलांना काय आले, भोपळे आले. इथे दाखवले खाली चित्रामध्ये. कोवळे कोवळे छान छान भोपळे आजीने बाजारात नेऊन विकले. ही दिसती का आजी? आजीबाई काय करते, टोपलीमध्ये भोपळे घेते आणि कुठे जाते, बाजारामध्ये जाते. कशासाठी जाते, भोपळे विकण्यासाठी. म्हणते भोपळा घ्यायचा का भोपळा, भोपळा घ्यायचा का भोपळा. म्हणजे ज्यांना घ्यायचा असन ते तिला पैसे देतात आणि भोपळा विकत घेतात. अशा पद्धतीने किती छान कविता होती ना. म्हणजे काय, पहिल्यांदा भोपळा असतो तो खोकतो, मग त्याच्या बिया बाहेर पडतात पावसामुळे, त्या बिया उगवतात आणि उगल्यानंतर त्याचे परत सारे भोपळे तयार होतात आणि मग आजी काय करतात, त्याला बाजारामध्ये नेऊन विकतात. एवढी छानशी कविता होती, ती इथे संपलेली आहे. आपण खाली काही प्रश्न आहेत ते पाहूया. 1, आजीने भोपळे कोठे नेऊन विकले? आजीने भोपळे बाजारामध्ये नेऊन विकले. दुसरा प्रश्न, वेलीवर येणाऱ्या भाज्यांची नावे सांगा. कोणती कोणती भाजी आहे जी वेलीवर येते? पहिलीत काय, ही भोपळा, हा भोपळा पण वेलीवर येतो. कारलं माहिती का तुम्हाला? ते पण कुठे येतं, वेलीवरती येतं कारलं. त्याच्यानंतर गोसावळा माहिती का? गोसावळा तो पण वेलीवरतीच येतो. अजून काय बरं जे वेलीवर येतं? सांगा सांगा, पष्ट पट्ट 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 सांगा.
वालाच्या शेंगा आहेत का नाही, त्या पण वेलीवरतीच येतात. अजून काय येतं? आठवा आठवा, पटा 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 आठवा. बरं ठीक आहे, तुम्ही आठवा आणि नंतर सांगा कमेंटमध्ये. तिसरं, भोपळ्यापासून तयार होणाऱ्या पदार्थांची नावे सांगा. भोपळ्यापासून काय तयार होतं? भोपळ्याचं कालवण होतं, कालवण म्हणतात किंवा भाजी म्हणतात ते होतं. भोपळ्याचे धपाटे होतात का? भोपळ्याचे पराठे होत असतील, आता होत असतील बरं का, मला येत नाही, आमच्या घरी करत नाही, तुमच्या घरी करत असले तर होत असतील. चौथं आहे, तुझी व भोपळ्याची भेट झाली तर तू त्याला कोणते प्रश्न विचारशील? तुमची आणि तो जर भोपळ्याची एखाद्या मोठ्या भेट झाली तर तुम्ही त्याला काय प्रश्न विचारता? आता साध्या भोपळ्याची, कालवणाच्या भोपळ्याची तर कायमच भेट होती घरात, पण असा विचार करा की तो भोपळा बोलतोय आणि चालतोय पण, तर मग तुम्ही त्याला काय विचारता? तुम्ही पहिलं हेच म्हणता, काय मला लई चालायचं कंटाळा आलाय, मला तुझ्या अंगावर बसू दे आणि मग तू चल इकडं तिकडं टुणूक टुणूक उडी हाण. ती गोष्ट ऐकलेली आहे ना तुम्ही? चल रे भोपळ्या टुन्नुक टुन्नुक, चल रे भोपळ्या टुन्नुक टुन्नुक. तसा भोपळा तुम्हाला मिळाला तर काय विचारता असं विचारलेलं आहे. इथेच हा धडा संपलेला आहे. पुढचा धडा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. Thank you.